आणि यानंतरची बातमी इंदापूरमधून. इंदापूरमध्ये आज हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली. यावेळेस बोलताना अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातला छत्तीसचा आकडा प्रकर्षानं पुढे आला. अजित पवार यांचे खंदे समर्थक दत्ता भरणे यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाटलांचं आव्हान असेल. पाहूयात याच संदर्भातला खास रिपोर्ट.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
अखेर हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. शरद पवार स्वतः इंदापुरात आले होते. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातला छत्तीसचा आकडा सर्वश्रुत आहे. दोन वर्षांपूर्वी जेव्हा अजित पवार महायुतीत आले, अगदी तेव्हापासूनच पाटलांची चुळबुळ सुरू झाली होती. लोकसभेनंतर चुळबुळीचं रूपांतर उघड नाराजीत झालं आणि शेवटी सोमवारी पाटलांनी कमळ सोडलं आणि तुतारी फुंकली.
सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला, तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार.
आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
आता इतकं सगळं उघड झाल्यावर जयंत पाटलांना पाटलांची उमेदवारी अप्रत्यक्षपणे का होईना जाहीर केल्याशिवाय गत्यंतर नव्हतं.
उद्याच्या विधानसभेला इंदापूरचा हे महाधनुष्य हर्षवर्धन भाऊ राष्ट्रवादीत आल्यामुळं सोपं झालेलं आहे आणि हे धनुष्य हर्षवर्धन पाटलांनीच हातात घ्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
हर्षवर्धन पाटलांनी जाता जाता फडणवीसांचं नाव घेतलं. त्यांनी अडचण सांगितल्याचं जाहीर करताना टक्केवारीशिवाय कामं होत नसल्याचीही टीका केली. मग पुणे जिल्ह्याच्या आजी माजी पालकमंत्र्यांनी हर्षवर्धन पाटलांना नजीकच्या इतिहासात ते काय बोलले होते याची आठवण करून दिली.
देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझं दोन तास चर्चा झाली आणि मी त्यांना सगळं सांगितलं माझी काय अडचण आहे, त्यांनी मला सांगितलं त्यांची काय अडचण आहे. आता राजकारणामध्ये बंद दाराआड बरीच चर्चा असती, आपण संस्कृत माणसं आहोत, ती बाहेर बोलायचं नसतं. आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे. म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय नसून या इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही.
आणि त्यामुळे हर्षवर्धनजींवर आमचा काही राग नाही, पण हर्षवर्धनजी तुम्हाला खूप दिलं पार्टीने, विशेषतः अमितभाईंनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, देवेंद्रजींनी तुमच्यावर खूप प्रेम केलं. आणि त्यामुळे नाही एकदा एखाद्या वेळेस आमदारकी आणि दरवेळेला माझ्या लोकांना विचारून मी निर्णय केला असं म्हणणं हे काय बरोबर नाही. शेवटी निर्णय आपण आपला करत असतो आणि लोकांना समजावून सांगत असतो. नेत्याची व्याख्या तीच जो नेतो, लीडरची व्याख्या तीच जो लीड करतो. आणि त्यामुळे तुम्ही लोकांबरोबर जाणार आहात तर लोकं तुमच्यावर येणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आमच्या मनात कोणतीही कटुता नाही.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नीट ऐका, आपले चाळीस आमदार आपल्या बरोबर आहेत, तिथं तर बदल करायचं कारणच नाही. समोरच्यांना काय झालंय, चाळीस त्यांच्याकडे नसल्यावर चाळीस जागा त्यांना भरायच्या, ती गोष्ट आहे. मला फक्त पंधरा वीस जागा, पंचवीस तीसच जागा भरायच्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. नाहीतर राव दादाच्याकडं आता आपल्याकडे कुणीच येईना का, तर तसं नाही.
इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर दत्ता भरणेंचं आव्हान आहे. भरणे अजित पवारांचे खंदे समर्थक म्हणून प्रसिद्ध आहे. हर्षवर्धन पाटलांनी लोकसभेतल्या फितुरीचं सुतोवाच करून भाजप आणि अजित पवारांमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे अजित पवारांसमोर खुलं आव्हान उभं ठाकलंय. हे आव्हान आता दत्ता मामा भरणे, अजितदादा पवार नेमकं कसं पेलतात हे बघावं लागेल.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
देविदास राखुंडे, NDTV Marathi, इंदापूर.
हर्षवर्धन पाटील साहेब तुम.